आजही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ऐका दाजीबा या गाण्यावर परफॉर्मन्स पाहायला मिळतो. या गाण्यावर मिलिंद गुणाजी आणि इशिता अरुण ही जोडी झळकली आहे. या गाण्यातून घराघरात पोहोचलेली इशिता सध्या कुठे आहे, काय करते हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. मराठी चित्रपटातील गायिका वैशाली सामंतच्या मधुर आवाजातील ऐका दाजीबा हे गाणं दोन हजार दोन साली खूप लोकप्रिय झालं होतं. आजही हे गाणं बऱ्याचदा ऐकायला मिळतं. आजही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ऐका दाजीबा या गाण्यावर परफॉर्मन्स पाहायला मिळतो. या गाण्यात मिलिंद गुणाजी आणि इशिता अरुण ही ही जोडी झळकली होती. या गाण्यातून घराघरात पोहोचलेली इशिता सध्या कुठे आहे, काय करते हे पाहूया. इशिताने तिच्या करिअरच्या सुरुवातीला मॉडेलिंग आणि अभिनेत्री म्हणून काम केलं होतं. ती सोनू निगमच्या बिजुरिया या म्युझिक व्हिडिओमध्ये तसेच चित्रपट आणि नाटकामध्येही दिसलेली आहे. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित शास्त्रीय गायिका अल्लाह जिलाईबाई यांच्यावर बनवलेल्या माहितीपटापैकी तिने वयाच्या आठव्या वर्षी तिचे पहिले गाणे रेकॉर्ड केलेलं होतं. तिने तिच्या कारकिर्दीची सुरुवात बालकलाकार म्हणून केली होती. ती एकोणीसशे शहाऐंशीमध्ये यात्रा, दोन हजारमध्ये सेगिथँड, दोन हजार तीनमध्ये कहाँ हो तुम, दोन हजार बावीसमध्ये राणा नायडू, दोन हजार तेवीसमध्ये स्कूप आणि दोन हजार चोवीसमध्ये खेल खेल में या चित्रपटामध्ये दिसलेली होती. बॉलिवूड के व्यापारी आणि गा रे मा व्यतिरिक्त तिने घुमज मुंबई टॉकीज, मेरिचिका यासारख्या नाटकामध्येही भाग घेतलेला होता. तिच्या संगीत अल्बमबद्दल बोलायचं झालं तर ती फक्त ऐका दाजीबामध्ये दिसली असं नाही, याशिवाय तिने बिजुरिया, लोहे लोहे आणि लुक तन्नू तन्नू मध्ये देखील काम केलेलं आहे. इला अरुण यांची मुलगी इशिता अरुण देखील तिच्या आईप्रमाणेच गाण्यात पारंगत आहे. तिने दोन हजार बारामध्ये मेरे साथ रहो, दोन हजार पंधरामध्ये ए रब आणि मैं जिंदा हूँ आणि दोन हजार बावीसमध्ये सो जा रे सारखी यासारख्या गाण्यामध्ये देखील तिने भाग घेतलेला होता. याशिवाय इशिता स्पेस डिझायनिंग आणि नाट्य निर्मितीमध्ये देखील खूप सक्रिय आहे. इशिता सोशल मीडियावर देखील खूप सक्रिय आहे. इशिता एक नाटक कलाकार आणि लेखिका आहे. इशिता गा रे मा यासारख्या अनेक नाटकांसाठी ओळखली जाते.
ज्यांची तिने निर्मिती केलेली आहे. दोन हजार नऊमध्ये इशिता कलर्स टीव्हीवरील डान्सिंग क्वीन या शोमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झालेली होती. धडक चित्रपटाच्या शीर्षकगीतासाठी सो जा रे आणि कोक स्टुडिओच्या मास्टर सलीम आणि ध्रुव घाणेकर यांच्या ए रब, आतिफ अस्लम आणि मेहर झीम यांच्या I am alive या गाण्याचे बोल तिने लिहिलेले आहेत. इशिताचे लग्न संगीतकार ध्रुव घाणेकर यांच्याशी झालेले आहे आणि ती दोन मुलांची आई देखील आहे. अभिनेत्री, निर्माता, डान्सर, मजेशीर व्हीजे, गीतकार असण्याव्यतिरिक्त इशिता एक फर्निचर डिझायनरसुद्धा आहे.